काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारी यांनी अंगावर फाटकी साडी घालून सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला त्यानंतर माध्यमाशी बोलताना म्हणाल्या लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कोणतीही मिरवणूक न करता मी साध्या पद्धतीने अर्ज दाखल करायला आले आहे कारण सोलापूरच्या विकासाची अवस्थाही आज फाटकी झाली आहे असं ते माध्यमाशी बोलताना म्हणाल्या माझं पूर्ण सोलापूर शहराच्या लोकांना एकच विनंती करायची आहे की जी आता जी लोकसभा निवडणूक चालू आहे आपण बघायला बघतो की प्रत्येक जण प्रत्येकच्या प्रमाणे शक्ती प्रदर्शन वगैरे करायला बघतात आपण तसं शक्ती प्रदर्शन वगैरे न करता ज्या काही सोलापूर शहराच्या नागरिकांच्या ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मी जे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आज सोलापूर शहराची अवस्था एक फाटकी झालेली आहे गेल्या अनेक चाळीस वर्षापासून आपण प्रत्येक जणांना निवडून दिलेलं आहे त्या निवडून आल्यानंतर अनेक जणांनी आपलं स्वतःचं साथ साधलेला आहे अनेक जनतेसाठी त्यांनी दुर्लक्ष केले आहे जे सोलापुराचे जे नागरिक आहेत जे युवक आहेत ज्या महिला आहेत आणि जे शेतकरी वर्ग आहेत त्या लोकांसाठी त्यांनी काही सुद्धा केले नाहीत माझं एकच विनंती आहे की मी लोग लोग जे आता लोकसभेचं अपक्ष उमेदवार फॉर्म भरत आहे कारण की ज्या काही समस्या आहेत ते लवकरात लवकर नागरिकांनी सोडण्यात पाहिजे आणि जनतेने सुद्धा मला माझ्याकडे लक्ष देऊन त्यांनी मी दहा वर्षापर्यंत जे नगरसेवक असताना जे काम केले सहा काळापर्यंत आपण काम करत गेलेलं आहे जे काम करणारे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या पाठीशी जनता हवा असं मला वाटायला फक्त